नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इन्फिनिटी अकॅडमीच्या युट्यूब प्लॅटफॉर्मवरती मी स्वप्नील भंडारे आपलं मनस्वी स्वागत करतो. केंद्रीय शिक्षक पात्रता परीक्षा CTET अर्ज भरण्याची प्रोसेस सुरू झालेली आहे. हे काय महत्त्वाच्या तारखा आहेत. अर्ज भरण्याची तारीख, शेवटची तारीख, अर्ज भरण्याची शेवटची तारीख, त्यानंतर या ठिकाणी तुमचं पेमेंट जे काय आहे ते करण्याची शेवटची तारीख आणि तुमची परीक्षा कधी आहे, हे सर्व तारखा या ठिकाणी मी तुम्हाला शेड्यूल थोडक्यात सांगणार आहे विद्यार्थी मित्रांनो. तत्पूर्वी इन्फिनिटी अकॅडमीच्या या प्लॅटफॉर्मवरती तुम्ही जर स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करत असाल तर एक सर्व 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 सेवा आणि महानगरपालिका भरती या नावाने एक तुम्हाला बॅच या ठिकाणी मी देत आहे. ऑनलाईन रेकॉर्डेड बॅच आहे. मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान, अंकगणित, बुद्धिमत्ता हा जो काही कॉमन सिलेबस आहे सर्व परीक्षांकरता हा कॉमन सिलेबस वरती बॅच आहे. बघा, नऊशे नव्याण्णव रुपयामध्ये ही बॅच तुम्हाला देत आहोत. एक वर्षाची व्हॅलिडिटी आहे, अनलिमिटेड वॉच टाइम आहे. तुम्ही केलेला अभ्यास परिपूर्ण झालेला आहे का नाही हे चेक करण्यासाठी शंभर प्लस टेस्ट या ठिकाणी तुम्हाला उपलब्ध देतोय आणि पीडीएफ नोट्स देखील तुम्हाला उपलब्ध होणार आहे. याकरता काय करायचंय, इन्फिनिटी अकॅडमीचं ऍप्लिकेशन तुम्ही डाउनलोड करायचं आहे आणि तुम्हाला अजून जर काही याबद्दल माहिती हवी असेल तर पंच्याऐंशी तीस बारा दहा झिरो दोन या नंबरवरती कॉल करून ऑनलाईन रेकॉर्डेड बॅच याबद्दल तुम्ही माहिती घेऊ शकता. बघूया आपण CTET बद्दल जी काय महत्वाची डेट असतील ते आपण लगेच थोडक्यात बघूया. विद्यार्थी मित्रांनो लक्षात घ्या, सेंट्रल टीचर एलिजिबिलिटी टेस्ट काय म्हणतोय त्यासाठी ड्युरेशन ऑफ ऑनलाईन ऍप्लिकेशन, तुमचा जो काय फॉर्म भरण्याची जी तारीख आहे ती सत्तावीस अकरा दोन हजार पंचवीस पासून चालू होत आहे. सत्तावीस तारखेपासून ते अठरा डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत तुम्ही अर्ज दाखल करू शकता. त्यानंतर बघा लास्ट डेट जी काय आहे फॉर्म सबमिशन करण्याची ती अठरा बारा दोन हजार पंचवीस पर्यंत, अठरा डिसेंबर पर्यंत तुम्ही रात्री अकरा वाजून एकोणसाठ मिनिटापर्यंत तुमची जी काही वेळ आहे फॉर्म भरण्याची ती टाइम दिलेला आहे. आणि लास्ट डेट सबमिशन फी, तुम्हाला फी भरण्याची सुद्धा जी काही लास्ट डेट आहे तीच आहे अठरा डिसेंबर दोन हजार पंचवीस रात्री बारा वाजेपर्यंत. त्यानंतर तुमची परीक्षेची जी काही तारीख आहे ती आठ फेब्रुवारी दोन हजार पंचवीस ला तुमची या ठिकाणी परीक्षा होणार आहे. लक्षात घ्या, आठ फेब्रुवारी दोन हजार पंचवीस ला तुमची ही परीक्षा होईल. तुम्हाला हे दिसत असेल असं मला वाटतंय. हा, हे तारखा दिसतायत का? दिसतायत तुम्हाला तारखा बघा. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो आठ फेब्रुवारीला तुमची लगेच परीक्षा होणार आहे, त्यामुळे तुमची तयारी सुद्धा एकदम तगडी पाहिजे, एकदम तुम्ही अभ्यासाला पेटलं पाहिजे. बघा आता परीक्षा ही आठ फेब्रुवारीला जी होईल ती पेपर एक आणि पेपर दोन यामध्ये दोन टप्प्यामध्ये विभागलेली आहे. पण पेपर एक चा जो काय मॉर्निंगचा शेड्यूल आहे तो साडेनऊ ते बारा वाजेपर्यंत आहे आणि पेपर बघा पेपर पेपर दोनचं शेड्यूल दोनचं मॉर्निंगला, पेपर एकचं इव्हिनिंगला आहे अडीच ते पाच वाजेपर्यंत. लक्षात घ्या, अडीच ते पाच वाजेपर्यंत तुमचा पेपर या ठिकाणी होणार आहे. आता त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, हे तुमचं फेब्रुवारी मधलं लगेच परीक्षेचं शेड्यूल आहे. तुमचा हा या ठिकाणी फॉर्म भरला की लगेच तुम्ही अभ्यासाला सोडायचं नाही. CTET फेब्रुवारी दोन हजार सव्वीस बघा, इन्फॉर्मेशन बिल्डर ही जी काय डेट दिली त्यांनी आठ फेब्रुवारी दोन हजार सव्वीस, या सगळ्या गोष्टी ठरवून आहेत. अशा पद्धतीची त्यांची पीडीएफ या ठिकाणी आहे. सर्व माहिती या ठिकाणी त्या पीडीएफ मध्ये दिलेली आहे. तुम्ही ही पीडीएफ बघून घेऊ शकता. त्यांच्या वेबसाईट वगैरे कोणतं फॉर्म भरायचं, काय करायचं, कशा पद्धतीनं फॉर्म भरायचा आहे, या सगळ्या गोष्टी यामध्ये सांगितलेल्या आहेत. विद्यार्थी मित्रांनो, जे काय पीडीएफ आहे त्यामध्ये त्यांची C T E T dot nic dot in ही जी काय वेबसाईट आहे त्या वेबसाईट वरती तुम्हाला या ठिकाणी ऑनलाईन पद्धतीने तुम्ही अर्ज दाखल करू शकता. त्याची फी वगैरे काय दिलेली आहे, जनरल ओबीसी साठी एक हजार रुपये फी आहे पेपर एक दोन ची. बघा, only paper one or two. त्यानंतर S C S T different eligible person साठी पाचशे रुपये फी आहे. व त्यानंतर नंतर पेपर एक आणि दोन साठी बाराशे आणि जनरल साठी बाराशे, एस सी एस टी साठी सहाशे रुपये फी या ठिकाणी दिलेली आहे. G S T applicable will be charges extra, तुम्हाला जीएसटी साठी सुद्धा वेगळे चार्जेस लागतील. तुम्ही पीडीएफ जर सगळी बघितली तर तुम्हाला सर्व माहिती आहे. बघा, कंटेंट काय आहे, कसं आहे, सगळे परीक्षेबद्दल माहिती या ठिकाणी दिलेली आहे. सर्व शेड्यूल वगैरे तुम्हाला सांगितल्याप्रमाणे होणार आहे. मगाशी मी तुम्हाला सांगितलं अडीच अडीच तासाचं शेड्यूल आहे. पहिला पेपर दुसऱ्या पेपरला अडीच अडीच तासाची वेळ या ठिकाणी देण्यात आलेली आहे. बघा, अशा पद्धतीनं काय पेपरला विचारणार आहेत, एमसीक्यू वगैरे काय दीडशे दीडशे मार्काचे सर्व या ठिकाणी दिलेलं आहे. बघा, त्यानुसार तुम्ही सर्व अभ्यास करू शकता. बघा, चाइल्ड डेव्हलपमेंट पेडोलॉजीचे बघा तीस एमसीक्यू असतील, मॅथमॅटिक्सचे तीस एमसीक्यू, एन्व्हायरमेंटल स्टडीचे तीस एमसीक्यू, लँग्वेज तीस एमसीक्यू, लँग्वेज टू तीस एमसीक्यू, असे दीडशे मार्क या ठिकाणी होतील. बघा, दीडशे मार्क दीडशे क्वेश्चन, हे सर्व तुम्ही पीडीएफ बघून घेऊ शकता. खूप वेळ लागेल जर मी सांगायला गेलं तर. तुम्ही पीडीएफ बघून घ्या, पूर्ण इंग्लिशमध्ये आहे. त्यानंतर CET फेब्रुवारी सर्व राज्यानुसार सिटी वगैरे स्टेट वगैरे दिलेले आहेत. बघा, त्यानंतर आपलं महाराष्ट्रामध्ये बघूया आपण कुठे आहे का मध्य महाराष्ट्र. बघा, औरंगाबाद, औरंगाबाद, अमरावती, मुंबई, नागपूर, नाशिक, पुणे, सोलापूर अशा पद्धतीने या ठिकाणी तुमची परीक्षा होईल. अशा सेंटर एकशे बत्तीस सेंटर आहेत मला वाटतंय. टोटल दोनशे छत्तीस दोनशे छत्तीस सेंटर असतील. परीक्षा तुमची आयोजित करण्याचं जे काय आहे ते सर्व या ठिकाणी होणार आहे. कशा पद्धतीने पेपर सोडवायचा आहे हे सुद्धा याबद्दल सगळ्या गोष्टी या ठिकाणी सांगितलेल्या आहेत. बघा, जास्त वेळ न घालता तुम्ही मला वाटतं की पीडीएफ तुम्ही बघून व्यवस्थित काळजीपूर्वक अभ्यास करा. पीडीएफचा पेपर बद्दल संपूर्ण माहिती या ठिकाणी दिलेली आहे आणि फॉर्म सुद्धा व्यवस्थित व्यवस्थित भरून घ्या, जेणेकरून तो रिजेक्ट होऊ नये. या ठिकाणी थांबतो, भेटूया पुढील अपडेटमध्ये. धन्यवाद.